उत्साह प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरती दिसतोय. बेचाळीस डिग्री तापमान असताना सुद्धा बेचाळीस पेक्षाही जास्त तापमान स्वतःच्या शरीरामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. चार पुतळ्याजवळ आपण सभा घेणार आहोत. चार पुतळ्याच्या पुढे कोणीही जायचं नाही. चार पुतळ्याजवळ आपण त्या रॅलीची सभा त्या ठिकाणी.
स्थिती, या मतदारसंघाचा झालेला विकास आणि पाच वर्षामध्ये संपूर्ण सोलापूर आणि माढा लोकसभेचा झालेला विकास हे संपूर्ण आता देश जाणतोय. या ठिकाणी ज्यांनी विकास पुरुष म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित आहे, मी आणि आमदार राम सातपुते साहेब असतील किंवा या मतदारसंघाचे खासदार असतील, विकासात प्रत्येक दिलेला शब्द ज्यांनी पाळला ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. साहेब, तुम्हाला मी विश्वास देतो की हजारोच्या संख्येने या ठिकाणी आज आपण थोडस या दोन वाजलेले आहेत, याच्या आधी हजारोच्या संख्येने रस्ते दिसत नाही असा लोकांचा समुद्र या ठिकाणी उपस्थित होता. मला या आपल्याला या निवडणुकीला समोर जाताना मला अतिशय आनंद होत आहे की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे शब्द आपण दोन हजार एकोणीस ला दिले होते, आदरणीय मोदीजींनी जे शब्द दिले होते त्यातला एकही शब्द अपूर्ण राहिला नाही. मग तो सिंचनाचे प्रश्न असतील, रेल्वेचे प्रश्न असतील किंवा नीरा देवघर सारखा आमचा महत्वाकांक्षी प्रकल्प असेल, दोन बलकुडी सारखा असेल, छे कटापूर सारखा असेल, व खैराव मानेगाव सारखा असेल, पोंदवडी सारखा आमचा किंवा दया उपसा सिंचन योजना असेल, सांगोला उपसा सिंचन योजना असेल किंवा सगळा जिव्हाळ्याला या सोलापूर जिल्ह्याला दुष्काळ.
चौकापासून सात रस्त्यापर्यंत माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व भावांना जय श्रीराम, जय हिंद. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये मोदीजींनी जे काम केलंय, दहा वर्षाची विकासाची गंगा आणली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या या ठिकाणी जी हिंदवी स्वराज्य वाढवण्यासाठी जी या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची रॅली निघली, त्यानिमित्त उपस्थित सर्वांना मी नतमस्तक होतो. मित्रांनो, या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी हिंदूंना दहशतवादी म्हणणाऱ्याच्या विरोधातली ही निवडणूक आहे. मित्रांनो, ही निवडणूक ही निवडणूक एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे चोपन्न ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत करणाऱ्या काँग्रेसच्या विरोधातली ही निवडणूक आहे. मित्रांनो, ही निवडणूक मित्रांनो, ही निवडणूक या ठिकाणी अनेक वर्ष आपल्या प्रभू रामचंद्रांना तंबूत ठेवणाऱ्या काँग्रेसच्या विरोधातली ही निवडणूक. मित्रांनो, ही निवडणूक ही निवडणूक त्या ठिकाणी मुस्लिम लीगचा अजेंडा चालवणाऱ्या काँग्रेसच्या विरोधातली निवडणूक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विचार करायचा आहे. या ठिकाणी नेहरूंनी स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न घेतला, परंतु आमच्या बाबासाहेबांना त्या ठिकाणी एकोणीसशे नव्वद झाले तेव्हा भारतरत्न या काँग्रेसवाल्याने देऊ दिला नाही. एकोणीसशे नव्वद ला भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेमध्ये असताना, त्या ठिकाणी सहयोगामध्ये असताना
भारतीय जनता पार्टी महायुतीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा. भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
आपके बार.
फिर एक बार, फिर एक बार, अब की बार.
त्यानंतर आपल्या रॅलीची सांगता चार पुतळ्या ठिकाणी होईल व नंतर आपल्या दोन्ही मतदारसंघाचे ठाण्यावर रणजित शेख नाईक निंबाळकर चार पुतळा चौकामध्ये थांबायचं आहे. त्याच्या पुढे कुणी जाऊ नये. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. सोलापूर व माढा लोकसभेतील सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण चार पुतळ्यापाशी थांबायचं आहे. त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र.